आपण असं म्हणत होतो की फक्त जात ही माणसाला असते, ती प्राण्याला, पक्षाला किंवा जनावरांना नसते. पण प्राण्याला, पक्षाला आणि जनावरांना देखील जात असते, असंच काहीतरी सध्या महाराष्ट्रामध्ये घडत आहे. महाराष्ट्रामध्ये सुरू असलेला कबुतरखान्याचा प्रश्न आता धर्मावर येऊन थांबलेला आहे आणि धार्मिक युद्ध सुरू झालेलं आहे. कबुतरांना धर्म असतो का असा जर कोणी प्रश्न विचारला तर तुम्ही म्हणाल की कबुतरांना कोणताही धर्म नसतो, निष्पाप बिचारे पक्षी आहेत, त्यांना कुठला धर्म. पण भारतामध्ये या कबुतरांना देखील धर्म असतो असं दिसायला लागलेलं आहे. कबुतरखाना हटवण्यावरून सुरू झालेला वाद आता धर्मावरती आलेला आहे आणि जैन धर्म हा अंधश्रद्धा पसरवत आहे आणि कबुतरखाना हटवण्यासाठी विरोध करत आहे, हा एक अंधश्रद्धेचाच भाग आहे. आणि जर जैन धर्माला कबुतरांवरती एवढं प्रेम असेल तर आपल्या घराला लावलेल्या जाळ्या काढाव्यात आणि घरामध्ये कबुतरं पाळावीत, अशा प्रकारचा खोचक प्रश्न सध्या सोशल मीडियावरून जैन समुदायाला विचारला जातो आहे. पण जैन समुदायाने देखील याला उत्तर दिलेलं आहे आणि जैन समुदाय म्हणतो की ज्यावेळेस पित्र जेवू घालतात त्यावेळेस तुम्ही कावळ्याला अन्न देता, ही अंधश्रद्धा नाही का? आणि जर आम्ही कबूतर घरामध्ये पाळायचे असतील तर तुम्ही देखील कावळे घरामध्ये पाळले पाहिजेत. अर्थातच आता कबूतर हे जैन समाजाचे असतात आणि कावळे हे हिंदू धर्माचे असतात, असंच काहीसं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे आणि याच्यावरती सध्या सोशल मीडियावरती चर्चा रंगलेली आहे. कबूतरखाना हटवण्यावरून सुरू झालेला प्रश्न हा आरोग्याचा प्रश्न होता आणि म्हणून कबूतरखाना दुसरीकडे हटवण्यात यावा अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली होती. पण हा वाद आता धार्मिक रंग घेतो आहे आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा कबूतर व्हर्सेस कावळे अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता याच्यामधून उत्तर काय शोधायचं हा खरा प्रश्न आहे. ज्यावेळेस वाद धार्मिक होतो, ज्यावेळेस वाद जातीय होतो, त्यावेळेस त्याच्यावरती सहसा उत्तर सापडत नाही. पण हा आता प्रश्नच बिकट होत चाललेला आहे. आपण आतापर्यंत वेगवेगळे युद्ध महाराष्ट्रामध्ये बघितलेले आहेत, मग ते मराठा वर्सेस ओबीसी असतील, हिंदू वर्सेस मुस्लिम असतील किंवा दलित वर्सेस सवर्ण असतील, अशा प्रकारचे अनेक प्रश्न आपण बघितलेले आहेत जे जातीमुळे आणि धर्मामुळे निर्माण झालेले आहेत. परंतु प्राण्यांना आणि पक्ष्यांना या जाती आणि धार्मिक क्षेत्रामध्ये ओढण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे. खरं तर आपल्याकडे मूलभूत असे प्रश्न भरपूर आहेत, त्या प्रश्नावरती मोर्चे निघणं गरजेचं होतं, ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं होतं, पण असे प्रश्न सध्या कोणीही हातामध्ये घेत नाही. तुम्ही जर महाराष्ट्रातल्या महानगरपालिका, नगरपालिका यांचं जर चित्र बघितलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की इथे जे बेघर होत आहेत लोक, ज्यांचं अतिक्रमण काढलं जात आहे, ज्यांना अतिक्रमित म्हणून घोषित केलं जात आहे आणि त्यांची घरं पाडली जात आहेत, असे हजारो लोक, हजारो म्हणण्यापेक्षा लाखो लोक हे बेघर झालेले आहेत आणि ते रस्त्यावरती आलेले आहेत, पण त्यांच्या प्रश्नावरती बोलायला कोणीही तयार नाही. एका बाजूला लोक निर्वासित होत आहेत, त्यांची घरं पाडली जात आहेत, त्यांची घरं उद्ध्वस्त केली जात आहेत. खरं तर या विरोधामध्ये इथल्या माणसांनी उभं राहणं गरजेचं होतं, परंतु मोर्चे मात्र कबूतर खाण्यासाठी आणि हत्तीनीसाठी निघत आहेत.
आणि त्यांना देखील त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी धार्मिक रंग दिला जातो आहे. एवढी बिकट परिस्थिती महाराष्ट्राची निर्माण झालेली आहे आणि म्हणून या बेघर झालेल्या लोकांना, माणसांच्या प्रश्नांना माणसं आता सोडवणार नाहीत. यांच्यासाठी कोण येईल हा खरा प्रश्न आहे. महाराष्ट्राचं सरकार खरं तर आपण निर्माण का करतो त्याच्या पाठीमागचं कारणच आहे की कोणतंही सरकार निर्माण करत असताना आपण त्या माणसांच्या मूलभूत गरजा सरकारनं पुरविल्या पाहिजेत असं आपण म्हणत असतो. परंतु ज्या मूलभूत गरजांच्या यादीमध्ये निवारा हा प्रश्न आहे तोच प्रश्न सध्या उद्ध्वस्त केला जातो आहे आणि तो निवाराच काढून घेतला जातो आहे. खरं तर एखाद्या ठिकाणी ज्यावेळेस लोकतीचा निवारा हिसकावून घेतला जातो तो खरा मूलभूत अधिकाराचा प्रश्न असतो की त्यांच्याकडचं अन्न, वस्त्र आणि निवारा आपल्याला हिरावून घेता येत नाही, पण तरीही अतिक्रमण म्हणून ते काढलं जातंय, परंतु त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी कोणीही पुढे येत नाही. जर कबुतरांच्या प्रश्नासाठी लोक एकत्र येऊ शकतात, मोर्चे काढू शकतात, आंदोलन करू शकतात, सरकारला धारेवर धरू शकतात, तर माणसांच्या निवाऱ्यासाठी हेच लोक सरकारला का धारेवर धरत नाहीत हा खरा प्रश्न आहे. याचा अर्थ आपल्यातली माणुसकी संपुष्टात आलेली आहे का, की याचा अर्थ आपल्याला माणूसच आता नको आहे का, असा झालेला आहे. कबूतरखान्यासाठी जेवढे लोक आक्रमक झालेले आहेत, हत्तीनीसाठी जेवढे लोक आक्रमक झालेले आहेत, तेवढेच लोक जर अतिक्रमणाच्या विरोधामध्ये आक्रमक झाले असते आणि त्यांनी सांगितलं असतं की या लोकांना जर तुम्ही इथून काढत असाल तर दुसरीकडे तुम्ही त्यांना घर द्या, एवढा जरी साधा प्रश्न उपस्थित केला असता आणि त्या पद्धतीनं जर आंदोलन केलं असतं तर कदाचित या बेघरांना घर मिळालं असतं आणि ज्यांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत त्यांना निवारा मिळाला असता. पण हा प्रश्न आपल्यासाठी मूलभूत अशा प्रकारचा नाही. आपल्यासाठी मूलभूत प्रश्न कोणता आहे तर आपल्यासाठी मूलभूत प्रश्न आहे तो म्हणजे कबुतरांच्या घरांचा. आणि कबुतरांच्या घराचा प्रश्न खरं तर ती कबुतर मारली जात नाहीत, फक्त तो कबूतरखाना दुसरीकडे हटवला जातो आहे आणि कबुतरांची दुसरीकडे व्यवस्था देखील करण्याची घोषणा शासनाने केलेली आहे, परंतु तसं होत नाही. कबूतरखाना त्यांना तिथंच पाहिजे आहे. लोकांनी आपल्या घराला जाळ्या बांधलेल्या आहेत असा ज्यावेळेस प्रश्न उपस्थित केला जातो त्यावेळेस तो प्रश्न धार्मिक व्हायला लागतो आणि आता धार्मिक चष्म्यातून या प्रश्नाकडे बघितलं जात आहे. खरं तर माणसांचे प्रश्न आणि पक्ष्या प्राण्यांचे प्रश्न हे वेगवेगळे आहेत, पण प्राण्यांच्या आणि पक्ष्यांच्या प्रश्नासाठी माणूस लढू लागलेला आहे. ज्यावेळेस जंगलं तोडली जातात त्यावेळेस ही माणसं त्याच्या विरोधामध्ये येत नाहीत, पण नेमकं कबूतरखान्याच्याच प्रश्नावरती का एकत्र येत आहेत हा खरा प्रश्न आहे. इतर अनेक प्रश्न महाराष्ट्रामध्ये आहेत. आपण जर बघितलं असेल तर महाराष्ट्रामध्ये वुमेन्स मिसिंग केसेसचं प्रमाण वाढत आहे, अनएम्प्लॉयमेंटमधून सुसाईड होण्याचं प्रमाण वाढत आहे, फार्मर सुसाईडच्या केसेसचं प्रकरण वाढत आहे, इंटरनल सिक्युरिटीचे अनेक प्रश्न आपल्याकडे निर्माण झालेले आहेत, परंतु या प्रश्नावरती कोणीही सध्या बोलत नाही. आपल्याला महत्त्वाचा आहे तो कबुतरांचा प्रश्न आणि हत्तींचा प्रश्न. हत्तीनीचा प्रश्न अजूनही धार्मिक झालेला नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये तो कदाचित धार्मिक होऊ शकतो.
कारण कबुतरांचा प्रश्न जर धार्मिक झाला असेल तर हत्तीचा देखील प्रश्न धार्मिक होऊ शकतो. आणि म्हणून कबूतर हा जैन धर्माचा पक्षी आहे हे पहिल्यांदा आपल्याला कळायला लागतं आणि कावळा हा हिंदू धर्माचा पक्षी आहे हे आपल्याला पहिल्यांदा कळायला लागतं. पण आणखीनही ते कबुतरांना आणि कावळ्यांना समजलं नसेल की आपण कोणत्या धर्माचे आहोत आणि या निष्पाप प्राण्यांना देखील आपण धार्मिक आणि राजकीय रंग देतो आहोत आणि त्यांना धर्माच्या जाळ्यामध्ये फसवतो आहोत, धर्माच्या जाळ्यामध्ये ओढतो आहोत आणि त्यांच्यावरती आपण आपल्या धर्माचं जाळं फेकतो आहे. आणि हाच खरा आपल्यातला माणूसपणा संपल्याचा विषय आहे किंवा आपल्यातलं माणूसपण संपल्याचं हाच खरं निदर्शक आहे आपल्याला असं म्हणायला हरकत नाही. आपल्याला नेमकं कबुतरांच्या या नव्या धर्माबद्दल आणि कावळ्यांच्या या नव्या धर्माबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतंय सांगायला विसरू नका. आपल्यातली माणुसकी हरवत चाललेली आहे का आणि आपण आपला धर्म, आपण आपल्या धर्माची जाळी या निष्पाप प्राण्यावरती आणि पक्षावरती देखील फेकतो आहे का? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.